राज्यातील सार्वजनिक बांधकाम, जलजीवन मिशन, ग्रामीण पाणीपुरवठा, जलसंपदा, जलसंधारण यासह विविध भागातील शासनाची विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांची कोटी रुपयांची देयके गेल्या वर्षभरापासून थकीत आहेत. त्यामुळं संबंधित मागण्यांसाठी राज्यातील 35 जिल्ह्यांमध्ये शासकीय कंत्राटदारांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केलं.
कसा देत नाही, असा कसा देत नाही, कामाचा निधी, कामाचा निधी असा कसा देत नाही. हर्षल पाटील, हर्षल पाटील.
गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जो काही निधी वेगळ्या वेगळ्या विभागाला येतो, याची ऑनलाईन प्रोसेस होऊन ते काम कुणाला तरी जातं आणि मग ते काम एखादा ठेकेदार करतो. दुर्दैवाने असा एक समज आहे की ठेकेदार म्हणजे प्रचंड पैसे कमावणारी मंडळी, पण आज या ठेकेदारांना सीसीचे पैसे, व्याजाचे पैसे सुद्धा भागवता येत नाही अशी अवस्था आहे. बरोबर आहे का? कारण मी मंत्रालयामध्ये जेव्हा जातो तेव्हा तुमचं राज्याचं शिष्टमंडळ मला नेहमी भेटत असतं. एकदा मुख्यमंत्र्यांच्या समवेत भेट झाली तेव्हा मी पण तिथे उपस्थित होतो.
नितीन चौधरींशी मागे जेव्हा जेव्हा भेट झाली वेळोवेळी याबद्दल चर्चा झाली, परंतु आज त्यांनी योग आणला. मी त्यांना हेही सांगितलं होतं की मागच्या अधिवेशनाच्या दरम्यान मी त्यांना सांगितलं होतं की बुवा या संदर्भामध्ये पूर्ण जिल्ह्याच्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची एक बैठक आपण आयोजित करा, परंतु तो योग आज आला आणि आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. या गोष्टीची मला कल्पना आहे की आपण मागच्या 1.5-2 वर्षामध्ये सातत्यानं जे काही शासकीय कामं केलेले आहे त्याची प्रमा मिळाल्यावर आपण कुठलंही हे न बघता आपण ते काम पूर्ण केलेलं आहे.
कंत्राटदार संघटनेच्या अधिपत्याखाली संपूर्ण maharashtraत प्रत्येक जिल्ह्यात कॉन्ट्रॅक्टर लोकांची जी देयके बाकी आहेत, जी कामं प्रलंबित आहेत, देयके जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून मिळत नाही आहे प्रत्येक विभागाचे, त्या सर्वांनी मिळून धरणे आंदोलने हा कार्यक्रम इथेही आयोजित केला आहे. आपल्या बुलढाणा जिल्ह्यातही पाणी पुरवठा संघटना असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो, जलसंधारण विभाग असो, सर्व कंत्राटदार एकत्र येऊन हे धरणे आंदोलने केलेली आहे की जेणेकरून सरकारकडून आम्हाला आमची देयके मिळावी.
प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे कंत्राटदाराचे जे मागील 1-1.5 वर्षापासून जे देयके प्रलंबित आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची मागणी कंत्राटदारांची आहे. कारण याच्यामुळे त्यांचे म्हणजे घरदार उद्ध्वस्त व्हायची पाळी आलेली आहे. मागेच एक मागच्या महिन्यात एका आमच्या कंत्राटदार बांधवाने आत्महत्या केली आहे. म्हणजे आता आत्महत्या करायची पाळी कंत्राटदारावर आलेली आहे. देयकासोबत ज्या मुदतवाढी आहे, कारण योजना शासनच लांबवत आहे, निधी नसल्यामुळे कामं ठप्प आहे आणि मुदतवाढी न मिळाल्यामुळे दंड शासन आकारत आहे. तर हे अत्यंत अन्यायकारक बाब कंत्राटदाराच्या बाबतीत आहे. त्यामुळे मुदतवाढी विनादंड मिळण्यात यावा यासाठी पण सुद्धा हे आंदोलन आहे.